एके दिवशी सासरी बुवा आणि मी दोघेच घरी होतो. त्या रात्री आम्ही दोघांनी जेवण केले. मी किचनमधील सर्व काम करून माझ्या खोलीत जाऊन नाईटगाऊन घालून तयार झाले. तेव्हा बाहेर जोराचा पाऊस सुरू झाला, विजा कडकडू लागल्या आणि अचानक लाईट गेली. सगळीकडे अंधारच झाला. तेव्हा मी जोरात ओरडले, कारण मला अंधाराची खूप भीती वाटत होती. माझा आवाज ऐकून सासरी बुवा धावतच माझ्या खोलीत आले. मी काहीच न बोलता त्यांना घटमिठी मारली आणि म्हणाले, सासरे बुवा, मला अंधाराची खूपच भीती वाटे. सासरे बुवा, मी आज रात्री तुमच्याच खोलीत झोपायला येऊ का? सासरे बुवा म्हणाले, ठीक आहे सुनबाई. मी खूप घाबरले होते म्हणून सासरे बुवा हो म्हणाले. मला हेच हवं होतं. मग मी बेडवर जाऊन झोपले. सासरे बुवा आले, खोलीचा दरवाजा बंद केला आणि माझ्याजवळ बेडवर येऊन बसले. त्यांनी मला हळूहळू स्पर्श करत म्हणाले, सुनाबाई, तू या गाऊनमध्ये खूपच सुंदर दिसतेस आणि मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. असं म्हणून सासरे बुवाने मला घटमिठी मारली. माझं नाव सुनंदा आहे. माझं वय पंचवीस वर्षे आहे आणि मी दिसायला सुंदर व भरदार शरीराची आहे. माझ्या लग्नाला सात वर्षे झाली आहेत, परंतु मला मुलबाळ होत नाही. तरीही आमचा संसार सुखाने चालला होता. माझा नवरा घरापासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या एका गॅरेजमध्ये काम करत होता. परंतु एके दिवशी रात्री गाडीवर येत असताना माझ्या नव्याला एका ट्रकने जोराची धडक दिली. दुर्दैवाने माझा नवरा जागीच स्मरण पावला. तेव्हापासून घरात माझा सासरा आणि मी दोघेच राहायचो, कारण माझ्या सासूबाईंच माझ्या लग्नाअगोदरच निधन झालं होतं. माझ्या सास्यांचे वय बावन्न वर्षे होतं, परंतु ते शरीराने दष्टपुष्ट होते आणि अजूनही तरुण दिसत होते. आता माझा नवरा जाऊन दोन वर्ष झाली होती. त्यामुळे मला हवं असलेलं सुख मिळतच नव्हतं आणि मी माझ्या नव्याशिवाय अधुरी होते. मी दिसायला खूप सुंदर आणि तरुण होते. माझ्या आईबाबा दुसरं लग्न करण्यासाठी स्थळ आणत होते, पण मी ते नाकारत होते. एक दिवस माझ्या नव्याची खूपच आठवण येत असताना मी माझ्या खोलीत गेले आणि खूप रडू लागले. तेव्हा माझे सासरे तिथे आले आणि मला घडलेला प्रकार सांगितला. सुनबाई. मी लगेच डोळे पुसले आणि त्यांना म्हणाले, काही नाही, मला त्यांची खूप आठवण येऊ लागली आणि त्यांच्याशिवाय खूप एकट वाटतं. तेव्हा सासरे बुवा माझ्याजवळ आले आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, सोनबाई, मी समजू शकतो तुझं दुःख.
जे झालं ते झालं, विसरून जा. सासरे बुवांचा स्पर्श होताच मी भारावून गेले केले आणि त्यांना मिठी मारली. म्हणाले, सासरे बुवा, आता तुम्हीच माझी साथ देऊ शकता आणि मला हवं असलेलं सुखही देऊ शकता. तेव्हा सासरे बुवा म्हणाले, सुनबाई, हे कसं शक्य आहे? आपला सून आणि सासरे बुवांचा नात आहे. मी सासरे बुवांना म्हणाले, घरात आपण दोघेच असतो, त्यामुळे आपल्या नात्याबद्दल कुणालाच कळणार नाही. तेव्हा सासरे म्हणाले, सुनबाई, तुमचे म्हणणे बरोबर आहे, पण मला थोडा वेळ हवा आहे. मी म्हणाले, ठीक आहे सासरे बुवा. मग आम्ही गप्पा मारत बसलो. त्यानंतर मी स्वयंपाक घरात जाऊन रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागले आणि सासरे बुवा हॉलमध्ये बसून टीव्ही पाहत होते. ते टीव्ही पाहत असताना अधूनमधून मलाच पाहत होते. एकदा आमची नजर एक झाली आणि सासरे बुवा एकटक नजरेने पाहतच राहिले. परंतु मी थोडी लाजले आणि माझं काम करू लागले. त्यानंतर काही वेळाने आम्ही दोघांनी मिळून रात्रीचे जेवण केले. जेवण करत असताना मी सासरे बुवांना पोळीभाजी वाढण्याच्या बहाण्याने मुद्दाम स्पर्श करत होते, कारण मला सासरे रे बुवांसोबत आनंद घ्यायचा होता. माझा नवरा गेल्यापासून मला कधीच कोणत्या पुरुषाचा स्पर्श झाला नव्हता, परंतु आता मी हळूहळू सासरे बुवांकडे आकर्षित होऊ लागले होते आणि जेव्हापासून मला सासरे बुवांचा स्पर्श झाला त्या क्षणापासून मी सासरे बुवांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांना काय हवं नको याची काळजी घेण्यामुळे सासरे बुवा पण हळूहळू माझ्या प्रेमात पडू लागले आणि माझ्याकडे आकर्षित होऊ लागले. मग काही दिवस असेच निघून गेले आणि एके दिवशी रात्री जेवण वगैरे झाल्यावर वर मी सगळं काम आवरून माझ्या खोलीत जाऊन नाईटगाऊन घालून तयार झाले. तेव्हा बाहेर जोराचा पाऊस सुरू झाला आणि विजा कडकडू लागल्या. तेवढ्यात अचानक लाईट गेली आणि सगळीकडे अंधारच झाला. तेव्हा मी जोरात ओरडले, कारण मला अंधाराची खूपच भीती वाटत होती. माझा आवाज ऐकून सासरे बुवा लगेच माझ्या खोलीत आले. तेव्हा मी काहीच न बोलता त्यांना घटमिठी मारली आणि म्हणाले, सासरे बुवा, मला अंधाराची खूप भीती वाटते. सासरे बुवा, मी आज रात्री तुमच्या खोलीत झोपू शकतो का? माझे सासरे म्हणाले, ठीक आहे सुनबाई. मी खूप घाबरलो होतो म्हणून सासरे हो म्हणाले. मला हेच हवं होतं. मग मी गेले आणि बेडवर जाऊन झोपले. मग सासरे बुवा आले आणि खोलीचा दरवाजा बंद केला व माझ्याजवळ बेडवर येऊन बसले. त्यांनी मला हळूहळू स्पर्श करत म्हणाले, सुनबाई, तू या गाऊनमध्ये खूपच सुंदर दिसत आहेस आणि मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही.
असं म्हणून सासरे बुवांनी मला घट्ट मिठी मारली आणि माझ्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागले. तेव्हा मी पण मना मनापासून त्यांची साथ देत होते, कारण खूप दिवसानंतर मला एका पुरुषाचा स्पर्श झाला होता. मग त्या रात्री आम्ही तीन चार तास आमच्या इच्छा पूर्ण केल्या. त्यानंतर तर कधी झोप लागली कळालच नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठले आणि आंघोळ करून लाल रंगाची साडी नेसून तयार झाले. स्वयंपाक घरात जाऊन स्वयंपाक बनवू लागले. तेवढ्यातच सासरे बुवा उठले आणि फ्रेश होऊन आले. मग मी त्यांच्यासाठी चहानाश्ता बनवला आणि त्यांना दिला. तेव्हा सासरे बुवा मला म्हणाले, सोनबाई, रात्री तू जे सुख मला दिलं आहे त्याच्यासाठी मी कित्येक वर्षांपासून तरसत होतो. तेव्हा मी सासरे बुवांना म्हणाले, सासरे बुवा, जेव्हापासून तुमचा मुलगा मला सोडून गेला तेव्हापासून मी तुमच्यावर प्रेम करते, परंतु माझी म्हणायची हिंमतच झाली नाही. सासरी बुवा, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, असं म्हणून सासरी बुवांना मिठी मारली. तेव्हा सासरी बुवांनी देखील मला मिठी मारली आणि खोलीत घेऊन गेले. हळूहळू त्यांनी स्पर्श करू लागले. तेव्हा मी त्यांच्या स्पर्शाने भारावून गेले आणि त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागले. सासरी बुवांनी देखील माझी साथ देऊ लागले. मग आम्ही तीन चार तास आनंद घेतला. त्यानंतर आम्ही फ्रेश झालो. आता दुपारचे चार वाजले होते. तेव्हा सासरे बुवा म्हणाले, सोनबाई, आपण बाहेर फिरायला जाऊ. मी म्हणाले, ठीक आहे. मग मी तयार झाले आणि आम्ही फिरायला गेलो. सासरे बुवांनी मला हॉटेलमध्ये नेऊन पिझ्झा खाऊ घातला. त्यानंतर एका मोठ्या कपड्याच्या दुकानात घेऊन गेले आणि त्यांच्या आवडीची छान गुलाबी रंगाची साडी घेतली. मग आम्ही घरी आलो आणि फ्रेश होऊन चहा घेऊ लागलो. तेव्हा रात्रीचे आठ वाजले होते आणि आम्हाला काही जेवायचे नव्हते, कारण आम्ही बाहेरचाच नाश्ता करून आलो होतो. त्यामुळे मी माझ्या खोलीत गेले आणि सासरी बुवांनी घेतलेली साडी नेसून मेकअप वगैरे करून तयार झाले. तेवढ्यात सासरे बुवा माझ्या खोलीत आले आणि एकटक नजरेने मला पाहत राहिले. मी सासरे बुवांना विचारले, काय झालं सासरे बुवा, तुम्ही असे एकटक नजरेने का पाहता? तेव्हा सासरे बुवा लगेच माझ्याजवळ आले आले आणि मला मिठी मारत म्हणाले, सुनबाई, या साडीत तुझी सुंदरता खूपच चमकत आहेस. त्यांचे बोलणे ऐकून मी भारावून गेले आणि त्यांना मिठी मारली. एकमेकांच्या मिठीत थरावून रात्रभर आनंद घेतला.
त्या रात्रीपासून मी आणि सासरे बुवा दोघे नवराबायकोसारखे राहू लागलो आणि रोज आमच्या इच्छा पूर्ण करू लागलो. मी माझ्या सासरे बुवांसोबत खूप आनंदी होते, कारण मला जे सुख हवं होतं ते सुख माझ्या सासरी बुवांकडून मिळत होतं आणि मी पण त्यांना आनंदी ठेवत होते.